कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
दौंड तालुक्यामध्ये प्रथमच तालुकास्तरीय धर्मवीर स्वराज्यरक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज यांची येत्या अठ्ठावीस मार्च रोजी वरवंड या ठिकाणी पुण्यतिथी साजरी करण्यात येत आहे. यानिमित्त वरवंड या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये प्रामुख्याने रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर महाआरोग्य शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये प्रत्येक रक्तदात्यास छावा कादंबरी भेट दिली जाईल. त्याचबरोबर महाआरोग्य शिबिरामध्ये ई सी जी तपासणी, हृदयरोग तपासणी तसेच संपूर्ण बॉडी चेकअप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नेत्र तपासणी शिबिरामध्ये मोतीबिंदू, काचबिंदू अशा प्रकारचे ऑपरेशन धर्मवीर स्वराज्यरक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी समिती दौंड तालुका याच्या माध्यमातून फ्री करून देण्यात येतील, अशा प्रकारची माहिती समितीचे श्री गणेश दिवेकर यांनी दिली आहे. यावेळी परिसरातील नागरिकांनी जास्तीत जास्त शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी प्रामुख्याने प्रशांतजी ताडगे, कानिफनाथ मांडगे, दत्तात्रय यादव आणि चंद्रकांत आहेरकर उपस्थित होते. प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.